AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी बिबट्याने एका 13 वर्षीय मुलावर हल्ला करून ठार केले होते. तसेच त्या आधीच्या 15-20 दिवसामध्ये एका लहान मुलीवर व एका वृद्ध महिलेवर देखील बिबट्याने हल्ला करून त्या दोघींना ठार केले होते. त्याच्या निषेधार्थ मंचर येथे आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आले. दुसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी यांनी पिंपरखेड येथे जाऊन मृत झालेल्या मुलाच्या कुटुंबियांची भेट घेऊन बिबट्याला शूट करण्यासाठी काढलेल्या ऑर्डरनंतर भक्षक बिबट्याला ठार करण्यात वनविभागाला यश आले आहे. पिंपरखेडमध्ये पकडलेल्या बिबट्याला गोळ्या मारण्याची किंवा जागेवर ठार करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली होती. पकडलेला बिबट्या अजूनही त्याच ठिकाणी असताना रात्री उशिरा दुसऱ्या बिबट्याचा शार्प शूटरकडून खात्मा करण्यात आला आहे. पकडलेला बिबट्या हा 4 वर्ष वयाचा नर जातीचा असून रात्री उशिरा ड्रोन कॅमेऱ्यामध्ये हा बिबट्या ट्रॅप झाल्यानंतर शार्प शूटरने या बिबट्याचा शोध घेतला असता या बिबट्याने शार्प शूटरवरच हल्ला केला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यानंतर शार्प शूटरने 3 राऊंड फायर करून या बिबट्याचा खात्मा केला आहे. मारण्यात आलेला बिबट्या हा नरभक्षक बिबट्याच आहे का यावर मात्र अजूनही प्रश्नचिन्ह आहे. वनविभाग लवकरच खातरजमा करून व रक्ताचे नमुने तपासून या संदर्भातील अधिक माहिती स्पष्ट करणार आहेत. AVP news प्रतिनिधी मंगेश पाटे, पिंपरखेड.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.